श्री नवनाथ कथासार अध्याय दहावा. मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथाला सर्व विद्या दिल्या. त्याला ब्रह्मज्ञान दिले. रसशास्त्र, काव्यवेदशास्त्रे, ज्योतिष, व्याकरण, धनुर्वेद, जलतरण, संगीत, अश्वारोहण, नाट्य, शृंगार इत्यादी सर्व विद्या शिकविल्या. नाना अस्त्रे देवतांची उपासना शिकविली. सर्व देवता अनुकूल करून दिल्या. अष्टसिद्धी दिल्या आणि त्याला आपल्यासारखा जाणता केला. पुढे एकदा काय झाले, गोरक्षनाथ एकटाच त्याचा पाठ म्हणत होता. मच्छिंद्रनाथ कोठेतरी गेला. गावाच्या बाहेरची एकांतातील मोकळी जागा होती. तेव्हा गावातील काही मुले तिथे खेळत खेळत आली. त्यांनी गोरक्षाला पाहिले. ती त्यांच्याजवळ आली. त्यांना मातीची बैलगाडी करून हवी होती. मुले त्याला विचारू लागली, अरे मुला, तुला मातीची बैलगाडी करता येते का? दे ना आम्हाला करून. तो म्हणाला, मला नाही येत. तुम्हीच तुमची खेळणी करा आणि खेळा, मला अभ्यास आहे. मग मुलांनी प्रयत्न करून गाडी बनवली. जराशी ओबडधोबडच झाली होती. मग त्यांना वाटले, या गाडीवर गाडीवान नाही, गाडीवान पण तयार करावा. त्यांनी प्रयत्न केला, पण गाडीवानाचा पुतळा मात्र त्यांना तयार करता येईना. ती मुले पुन्हा गोरक्षाकडे आली व म्हणाली, आम्हाला निदान माणसाचा पुतळा तयार करून दे. त्यावेळी गोरक्ष संजीवनी मंत्राचा पाठ म्हणत होता. त्याने मुलांना म्हटले, बरे तर आणा माती. त्याने मग ओली चिकन माती घेतली आणि एक लहानसा मनुष्याकृती पुतळा बनविला. एकीकडे संजीवनी मंत्र तो म्हणतच होता. त्याचा परिणाम असा झाला की त्या पुतळ्यातील चिखल नाहीसा होऊन तिथे खरोखरीचा बालक निर्माण झाला आणि तो मोठमोठ्याने रडू लागला. त्याची ही अद्भुत करणी पाहून मुले घाबरली. भूत भूत असे ओरडत पळत सुटली. त्यांना मच्छिंद्र वाटेतच भेटला. मुलांनी सर्व वृत्तांत मच्छिंद्राला सांगितला. तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, भिवू नका, चला मला दाखवा, मी पाहतो त्या भूताला, चांगली शिक्षा करतो त्याला. मुले म्हणाली, तुम्ही जाऊ नका तिकडे, तुम्हाला पण भूत खाईल. पण त्याने तुम्हाला मला जवळ नेऊ नका, दुरूनच दाखवा अशी त्यांची समजूत काढली. तेव्हा ती मुले मच्छिंद्राला घेऊन तिथे गेली व त्यांनी दुरूनच रडणारे बालक त्याला दाखविले. तेथे गोरक्ष सुद्धा नव्हता. बालकाचे रडणे ऐकून तो सुद्धा भिवून दूर लपून बसला होता. संजीवनी मंत्राचा हा प्रभाव होता, पण ते त्याला काही समजले नव्हते. मच्छिंद्राने त्या मुलाला पाहिले तेव्हा लगेच त्याला ओळखले, हा करभजन करभाजन ऋषीच आहे. मच्छिंद्र लगेच पुढे गेला. वात्सल्याने त्याने त्या बालकाला वाळूवरून उचलले व जवळ घेतले. सर्व मुले भयभीत झाली व ओरडत पळत सुटली. मच्छिंद्रही त्या मुलाला दोन्ही हातात धरून गोरक्ष कुठे आहे त्याचा शोध करीत निघाला.
प्रत्येक घरी तो विचारत सुटला, गोरक्ष आहे का? मुले भिऊन पळत होतीच. घरोघरच्या बाया अगं बाई, हा कोण गोसावी म्हणून भिऊन पळत सुटल्या. मग घरोघरचे पुरुष पुढे झाले व विचारू लागले, काय रे मुलांनो, का भीती दाखवतोस? मुलांना का भीती दाखवतोस? हे कोणाचे मूल घेऊन हिंडतोस? पळवून आणलेस की काय? तो प्रत्येकाला सांगू लागला, गोरक्षनाथ म्हणून एक माझा तरुण शिष्य आहे. तो कुठे सापडत नाही. तो सापडला की मग सांगतो काय प्रकार आहे तो. मच्छिंद्राची हाक ऐकून एका ठिकाणाहून गोरक्ष बाहेर आला. पण मच्छिंद्राच्या हातात बालक पाहून तो पुन्हा पळाला. या मुलाचीच गोरक्षाला भीती वाटते. खाली ठेवावे असा विचार करून मच्छिंद्राने त्या मुलाला एका जागी वस्त्रावर ठेवले आणि गोरक्षाला भेटून सर्व काही त्याला विचारले. मग गोरक्षाने झालेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, अरे, संजीवनी मंत्राने या मातीच्या पुतळ्यात प्राण आले आणि करभाजन ऋषी स्वतः जन्म घेऊन आले. तू ओळखले नाहीस का? याचे नाव गहिनीनाथ ठेवायचे. चल आपण त्या मुलाचे पालनपोषण करू. मग मच्छिंद्रनाथ त्या मुलाचे पालनपोषण करू लागला. गावातल्या लोकांनी मच्छिंद्रनाथांच्या योग योगबलाची फारच प्रशंसा केली. त्या मुलाची संजीवनी मंत्राने उत्पत्ती पाहून स्त्रियांच्या मनात आले, हा बालक वाढविणे हे काम काही ह्या योग्याकडून होणार नाही. कोणीतरी स्त्रीचे हे काम करू शकेल. त्यांना एकदम आठवले, गावात मधू नावाचा एक ब्राह्मण आहे. त्याची पत्नी गंगाबाई ही चांगली दयाळू स्त्री आहे. त्या दोघांना मूलबाळ नाही. हा मुलगा तिच्या ओटीत घालावा. सर्वांनी मच्छिंद्रनाथाला तसे सांगितले. मच्छिंद्रनाथाने त्या जोडप्याला बोलावून आणले. नंतर तो म्हणाला, माई, हा मुलगा म्हणजे नवनारायणातील करभाजन ऋषीच आहे. याचे सांगे संगोपन संगोपन नीट कर. तुझा पुत्र म्हणून हा विख्यात होईल. तुला एक सांगतो, आजपासून बारा वर्षांनी गोरक्ष येथे येईल आणि त्या मुलाला योगदीक्षा देईल. त्यावेळी तू हा पुत्र जगाच्या कार्यासाठी परत दे. ती स्त्री लगेच म्हणाली, स्वामी, तुम्ही मला हा माझा पुत्र म्हणून द्या. तुम्ही तरी बारा वर्षानंतर एवढी ममता व आशा या मुलाविषयी का ठेवावी? तुम्ही तर जोगी. तेव्हा मात्र मच्छिंद्र म्हणाला, तसेच हो माऊली गहिनी, हा तुझाच मुलगा म्हणून जग ओळखील. पण एवढे मात्र खरं खरे की गोरक्ष बारा वर्षांनी येईल व याला योगदीक्षा देईल. सर्व गावकऱ्यांसमक्ष त्याने गहिनीला त्या स्त्रीच्या स्वाधीन केले. त्या स्त्रीने वात्सल्याने त्या मुलाचा स्वीकार केला. त्यानंतर काही दिवसांनी मच्छिंद्र गोरक्षाला घेऊन पुढील तीर्थयात्रेला निघाला. मच्छिंद्राने असे ठरविले की गोरक्षाला बद्रिकाश्रमात ठेवावे. त्याने आधी बद्रिकाश्रमाकडे जाण्याचे ठरवले.